अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. सुखसागर आपण व्हावे, जगबोधे निववावे. बोधा करू नये अंतर, साधू नाही आपपर. जीव जीवासी पै द्यावा, मग करू नये हेवा. तरणोपाय चित्ती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. महाराज, सातवा अभंग आदिशक्ती श्री मुक्ताबाई यांच्या ताटीच्या अभंगांमधला सातवा अभंग आपण या चिंतनासाठी आज घेतोय. चिंतनासाठी घेण्यात येणाऱ्या अभंगांमध्ये पहिले 6 अभंग आपण प्रवचनरूपी सेवेमध्ये घेतलेले आहेत. सातवा अभंग ज्यावेळेला आपण घेतोय त्यावेळेला मागची पार्श्वभूमी आपल्या लक्षात घेतली पाहिजे. आत्तापर्यंत वेगवेगळ्या रूपकांचं मुक्ताबाईंनी आपल्यासमोर विवेचन मांडलं. त्या अभंगातून आपणही त्याचा उलगडा करण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या रूपांची त्यांनी पहिल्या अभंगापासून माऊलींच्या समोर मांडणी केली. पहिला अभंग होता त्याच्यामध्ये योग्याचं मन कसं असावं, दुसऱ्या याच्यामध्ये शून्य साक्षीत्व कसं असावं, तिसऱ्या अभंगामध्ये आपल्याला कोणाचीही कसलीही विटंबना कशी बाधू नये त्या साधूच्या रूपाची उपमा होती. संताचा गुण सांगताना विरक्तपणा कसा संतामध्ये असायला पाहिजे हे चौथ्या अभंगात सांगितलं. पाचव्या अभंगामध्ये माया ही ज्यावेळेला नष्ट होईल, ज्यावेळेला विश्वब्रह्म होईल, या सगळ्या गोष्टींचा विचार गेल्या 5 अभंगामध्ये सांगितला. आणि सहाव्या अभंगामध्ये थोर दुखावले मने, पुढे उदंड शहाणे, चणे खावे लोखंडाचे. जो जो कोणी इथे व्यक्ती थोरपणाच्या व्यासपीठावर बसलेला आहे त्या प्रत्येकाला लोखंडाचे चणे खावे लागतात.
त्याला या सृष्टीतील अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. हा आदिशक्ती मुक्ताबाईंनी केलेला मागच्या 6 अभंगातला उपदेश. आणि आता 7वा अभंग, सुखसागर आपण व्हावे जगबोधे निववावे. आपल्याकडे जे ज्ञानाचे समुद्र आहेत, ज्ञानाचे जे सागर आपण प्रत्यक्ष ज्ञानरूपाने आहात, आपण स्वतः या ज्ञानसागरामध्ये रहिवास करता, या सुखसागरामध्ये, या प्रत्यक्ष भगवंताच्या ज्ञानसागरामध्ये आपल्याला रहिवासाची जी काही आपण त्या ज्ञानाबद्दलची महती म्हणूया किंवा या सुखसागरात कसं रमवावं स्वतःला याबद्दलची असलेली उपरती म्हणा, ही आपल्याला या ज्ञानातून आधीच झालेली आहे. मग जर असं आपल्याकडे असेल तर ते सगळं या जगाच्या समोरच्या व्यक्तीच्या, ज्यांच्याकडे ब्रह्मज्ञान प्रकांड पंडित असणाऱ्या लोकांमध्ये या सुखसागराचा एखादा लवलेशही नाही, अशांना तुमच्या या अफाट ज्ञानाची कोणत्या पद्धतीमध्ये किंवा कुठल्या रूपामध्ये सांगड घालता येईल हे सोडून आपण जगाला त्या रूपाचं आपल्याकडे असलेल्या ज्ञानाचं, आपल्याकडे असलेल्या महत्तम विचारांचं रूप दाखवण्याऐवजी आपण जर ताटीमध्ये बंद करून स्वतःला घेतलं तर बोध निववावे नावाचा जो शब्द इथे मुक्ताबाईंनी वापरलाय त्याचा अर्थ नीट उलगडून तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला समजेल. बोध निववावे या शब्दाचा अर्थ की आपल्याला जे जे काही प्राप्त झालेलं आहे ते या ज्ञानरूपाने या जगाला सांगावं, जगाला शिकवावं. मग या सगळ्या गोष्टी ज्यांच्या खिजगणतीत नाही, ज्यांची घटनाही ज्यांच्या बौद्धीला स्पर्श करू शकत नाही, अशा लोकांचा विचार माऊली तुम्ही का करताय? त्यांनी सांगितलेल्या, त्यांनी बोललेल्या त्या निंदेच्या आहारी तुम्ही का जाताय? मुक्ताबाईंनी विचारलेले हे प्रश्न आहेत. माऊलींना यातलं माहीत नाही आहे का काही? असं काहीच नाही आहे. पण मुक्ताबाईंनी स्वतःच्या असलेल्या सगळ्या बुद्धिमत्तेच्या सगळ्या कसाला, माऊलींच्या या साधूपणाला, माऊलींच्या असलेल्या या संतपणाला कस लावण्याचा केलेला हा प्रयत्न आहे.
माऊलींना जर संत व्हायचं असेल तर माऊलींनी या सगळ्या परिमाणांचं, या सगळ्या असलेल्या उद्देशांचं, सगळ्या शास्त्रांचं पालन केलंच पाहिजे. त्याप्रमाणेच माऊलीसुद्धा वागल्या पाहिजेत असा अट्टाहास आहे मुक्ताईंचा. विचार नीट समजून घ्या म्हणजे तुम्हाला समजेल अभंग कसा रंगतोय. बोधा करू नये अंतर, साधू नाही आपपर. बोधा म्हणजे तुम्ही समाजाला शिकवण्यासाठी तुमचा आणि आमचा जन्म आहे. या समाजाला हे ज्ञान, हे उत्तम ज्ञान प्राप्त करून देण्यासाठीचा आपला जन्म आहे. मग त्या बोधाला त्या समाजाला न शिकवण्यामुळे त्यांच्यापासून दूर जाण्याच्या या प्रवृत्तीला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला मान्यता देता येणार नाही. बोधा करू नये अंतर. या बोधाला म्हणजे आपल्याला समाजाला शिकवण्याच्या या वृत्तीला आपल्याला टाळता येणार नाही. आपल्याला त्या समोरच्या लोकांना कसंही ते असतील तरी, कुठल्याही रूपात ते असतील तरीही, अज्ञानी असतील तरीही, शाणे असतील तरीही, अतिशाणे असतील तरीही, समोरचे तुम्हाला नाकारत असतील तरीही तुमच्या बोधाला, तुमच्या देण्याच्या भूमिकेला तुम्हाला नाकारता येणार नाही. काय सुंदर कल्पना आहे, याचा विचार तुम्ही करा. तुम्हाला ते नाकारता येणार नाही. माऊली तुम्हाला, आता मी इथे माऊली म्हणतोय, तिथे दादा शब्द आहे, तिथे अनेक मुक्ताईंच्या भाषेमध्ये जे काही योग्य वाटलं असेल त्यावेळेला त्यांनी माऊलींसाठी शब्द वापरले असतील, पण आपल्याला ते वापरता येणार नाहीत. मी माऊलीच म्हणतो. माऊली तुम्हाला हे करता येणार नाही, तुम्हाला जगाला बोधामृत पाजावंच लागेल, तुम्हाला ते उत्तम ज्ञान, ते शुद्ध ज्ञान द्यावंच लागेल. बोधा करू नये अंतर. तुम्हाला शिकवण्यापासून परावृत्त होता येणार नाही. तुम्ही ताटीच्या आतमध्ये स्वतःला बंद करून घेऊ शकत नाही. साधू नाही आपपर. आता साधू नाही आपपर हा जो शब्द आहे ना महाराज, हा फार उत्तम आहे. साधू नाही आपपर या शब्दामध्ये आपपर जो शब्द आलाय ना महाराज, तो माऊलींनाच फक्त लागू पडतो. कारण आपण आई जरी म्हटली तरी आई हे उदाहरणादाखल जर तुम्ही तत्व घेतलं तरी माऊली आणि आई या शब्दातला फरक तुम्हाला समजून देतो. ऐहिक रूपातली या सृष्टीमध्ये जन्माला घालणारी आई आणि माऊली या दोन्ही शब्द वेगळे आहेत. माऊली हा शब्द का मोठा आहे आई या शब्दापेक्षा? तर आईला सुद्धा अपपर भाव आहे. आईसुद्धा आपल्या असलेल्या मुलाच्या बद्दल समजा एखादा मुलगा त्याच्याबरोबर दुसरा खेळतोय तर ती आपल्याच मुलाला बोलवते, अरे बाळा तू उन्हात जाऊ नको, त्याला खेळायचं तर खेळू दे.
ती काळजी करताना स्वतःच्या मुलाची करते, दुसऱ्याच्या मुलाची करत नाही. याच्यामध्ये तिच्याकडे आप पर म्हणजे हा आपला आणि तो परक्याचा असा भाव आहे. सगळी मुलं माझी आहेत असा तिच्याकडे भाव नाही. पण माऊलींचं उलट आहे, सगळी लेकरच माझी आहेत, प्रत्येक जण हा माझाच लेकरू आहे. म्हणून माऊलींकडे आपपर भाव नाही हा मुक्ताईंनी वापरलेला शब्द खूप मोठा आहे. साधू नाही आपपर. प्रत्येक जण जो साधू आहे, जो संत आहे, तो आपला आणि ह्या परका असा भेद करू शकत नाही. हे जर परिमाण वापरलं तर आजच्या युगामध्ये साधू नावाची व्यक्तीच सापडणार नाही. महाराजा विनोदाचा विषय नाही, हा सत्य विषय आहे. जर हा विचार जर मुक्ताईंचा जर आजच्या साधू संतांच्या भूमिकेला जर लावला तर साधू नाही आपपर, तर असे साधू आता सृष्टीतच नाहीत, असे संतच शिल्लक नाहीत असं म्हणण्याची वेळ येईल. कारण आपपर भाव ज्या संतामध्ये असला तो संत नाही, हे या परिमाणामध्ये सिद्ध होतं महाराज. हे प्रमाण आहे, साधूसाठी मांडलेलं हे प्रमाण आहे. ज्याच्यामध्ये आपपर भाव आहे त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये साधू म्हणता येणार नाही. साधू जर म्हणायचं असेल तर आपपर भाव त्यांनी टाकलाच पाहिजे, हे प्रमाण आहे. जीव जीवासी पै द्यावा मग करू नये हेवा. आपण जर एखाद्या गोष्टीमध्ये जर मरून जाऊ या भीतीने जर एखादा या सुखसागराच्या आनंदाच्या लाटा उत्पन्न करून त्याच्यामध्ये रममाण होत असेल आणि त्या सुखसमृद्धी असलेल्या जलाशयामध्ये आपपण आणि परकेपण असे भाव ठेवून मीच जगलो पाहिजे, दुसरा मेला तरी चालेल, हे असं आपपर जगणं साधूला जर शोभत नसेल तर आपण या सगळ्या जीवांना या सागरामध्ये, ज्ञानाच्या सागरामध्ये न आणता या सगळ्या जीवांना जे या सुखसागराच्या पलीकडे आहेत त्यांना तडफडत सोडून असं ताटीच्या मागे स्वतःला बंद करून घेऊ शकत नाही. आता तुम्हाला दोन्ही ओवींचा अर्थ उलगडेल. तुम्हाला ते ज्ञान प्राप्त झालेलं आहे, तुम्ही त्या सुखसागरात आहात, तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीची उकल झालेली आहे, पण ती ज्यांना झालेली नाही त्यांना त्या सुखसागराच्या बाहेर तडफडत सोडून त्यांना बोध न करता, त्यांना या गोष्टी न सांगता तुम्ही स्वतःला जर ताटीच्या आतमध्ये बंद करत असाल तर ती प्रवृत्ती तुम्हाला तुमच्या या भावनेला, आपपर भावनेला तुम्ही तुमच्या मनामध्ये साधू म्हणून थारा देऊ शकत नाही. मुक्ताईने केलेला हा छोटासा पण फार सुंदर उपदेश आहे. दोन ओव्यांचा अर्थ तुम्हाला समजला. तिसरी ओवी याच्यापेक्षा थोडीशी वेगळी आहे. जीव जीवासी पै द्यावा, मग करू नये हेवा, तरणोपाय चित्ती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. या दोन्ही ओव्या 3 आणि 4 अभंग सातव्यातला एकत्रित घेतल्यावर तुम्हाला त्याचा अर्थ उलगडेल. जीव जीवासी पै द्यावा, तुमचा जो जीव आहे, तुमच्यातलं जे ज्ञान आहे ते या प्रत्येक जीवाला द्यायला पाहिजे. जीव जीवासी द्यावा, तुमच्यातलं ज्ञान तुमच्यासारखाच जीव दुसरा घडला पाहिजे, तुमच्यासारखंच तत्त्वज्ञानी प्रत्येक जण या सृष्टीमध्ये असला पाहिजे, असा भाव घेऊन बोधपर तुम्ही प्रत्येक गोष्ट केली पाहिजे. आणि या बोधाला न नाकारता तुम्ही प्रत्येक जीवाला अत्यंत उत्तम तत्त्वज्ञानी म्हणून घडवलं पाहिजे. मग करू नये हेवा, मग तुम्हाला दुसऱ्याचा हेवा करण्याचा अधिकार नाही माऊली. दुसरे प्रकांड पंडित म्हणून मिरवत आहेत, त्यांना सगळा समाज मान्यता देतो, इतके वर्ष तेच त्या गादीवर आहेत, त्यांचा हेवा करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. तुम्हाला फक्त बोधामृत द्यायचं आहे. तुम्हाला त्या वाईट दुराचारी तुमच्या निंदा नालास्ती करणाऱ्या त्या पामरांना सुद्धा बोधामृत पाजावंच लागेल. ते नकार देत असतील, ते तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वीकारत नसतील तरीही तुम्हाला समाजाला असं दूर लोटून त्यांना तडफडत ठेवून, या तत्त्वज्ञानापासून बाजूला ठेवून, त्यांना तहानलेले ठेवून माऊली तुम्हाला स्वतःला ताटीच्या आड स्वतःला बंद करता येणार नाही. मुक्ताईंचा काय सुंदर भाव याच्या मागे तो बघा. मग करू नये हेवा, तरणोपाय चित्ती धरा. तुमच्या मनामध्ये ह्या सगळ्यांना तारण्याचाच विचार असला पाहिजे. हे सगळे जे आहेत हे प्राणी मात्र इथे संपून जाणारे आहेत, नष्ट होणारे आहेत, आणि या सगळ्यांना ते संपण्याच्या आधी त्यांना याचं बोधामृत, या ज्ञानाचं बोधामृत पाजणं हे तुमचं कर्तव्य आहे. तुमचा याच्यासाठीच जन्म आहे. ते कार्य तुम्हाला टाळता येणार नाही. तोच तरणोपाय, त्यांना तुमच्याशिवाय तरणोपाय नाही. तुमच्याशिवाय हा भवसागर, हा ज्ञानाचा सुखसागर ते तरून जाऊ शकत नाहीत. तुमच्याशिवाय त्यांना कोणीही वाली नाही. तुम्हाला त्यांचा तरणोपायच चित्ती धरावा लागेल. माऊली, त्यांचा तरणोपाय म्हणजे ते तुमच्यामुळे तरणार आहेत हे एकमेव ही एकमेव गोष्ट, हा एकमेव उद्देशच तुम्ही मनात धरला पाहिजे. आणि माऊली, तुम्ही जगाला बोधाचं अमृत पाजलंच पाहिजे. तुम्हाला बोध द्यावाच लागेल. तुम्हाला समोरच्या व्यक्तींना कशाही असल्या तरी ज्ञानाचं अमृत हे त्यांच्यासमोर तुम्हाला ठेवावंच लागेल. तरुणोपाय चित्ती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अहो क्रोध यावे कोठे, आठवा अभंग याला जोडू नये. अहो क्रोध यावे कोठे, अवघे आपण निगोटे, ऐसे कळेले उत्तम जनी तेची जनार्दन. अहो कोणाचा राग यायला पाहिजे माऊली, राग कोणाचा यायला पाहिजे? अवघे आपण निगोटे. निगोटे या शब्दाचा अर्थ खूप लढीवाळ आहे, अगदी समर्पक आहे आणि गोड चपराक सुद्धा आहे. निगोटे म्हणजे सगळेच निघून जाणार आहेत, इथे राहणार कोण आहे? तुमच्याशिवाय इथे माऊली राहणार कोण आहे? तुम्हीच फक्त इथे राहणार आहात, बाकी सगळे अवघे आपण निगोटे, सगळेच इथेच निघून जाणारे आहेत, इथे कोणीच शिल्लक राहणार नाही. मग राग कोणाचा धरायचा? कोणाला बोध यावा? हा बोध कोणाला आहे? हा बोध तुम्हाला आम्हाला सुद्धा लागू पडतो. सगळेच जर जाणारे असतील तर मग राग कोणाचा धरायचा? कशासाठी राग करायचा? कोणत्या कारणासाठी राग करायचा? आपण सगळेच निघून जाणारे आहोत असं जर धरलं, याच्या आधी आपला जन्म होता, यावेळेलाही आपण कुठेतरी होतो, आत्ताही आपण कुठेतरी आहोत, नंतरही आपण कुठेतरी असणार आहोत, परंतु हीच लोकं त्याबरोबर असतील तर नसतील. आपलं रूप बदलणारे, आपलं सगळं असलेला विचार बदलणारे, आचार बदलणारे, सगळं असताना आपण निघोटे निघून जाणारे आहोत. मग राग कोणाचा धरायचा, क्रोध कोणावर धरायचा? उत्तम विचार हा ताटी उघडा ज्ञानेश्वरा जो शब्द आहे ना, त्या शब्दांच्या जोडीला हा वापरलेला शब्द असतो. त्या शब्दावरती नीट विचार जर केला तर तुम्हाला समजेल. ऐसे कळले उत्तम जनतेचे जनार्दन, ब्रीद बांधिले चरणी नये दाविता करणी, केवळ वेळ क्रोधाचा उगवला अवघा योग फोल झाला, ऐसी थोर दृष्टी धरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हे ज्याला कळलं ना तोच जनतेचे जनार्दन, तोच प्रत्येक माणूस या सृष्टीमध्ये भगवंत आहे. ज्याला कळलं की आपण सगळेच निघून जाणारे आहोत, इथे कोणाचाही राग धरण्यात कुठलाही अर्थ नाही, तोच खरा या सृष्टीतला जनार्दन, तोच भगवंत, तोच त्याचंच देवत्व, दुसऱ्या कोणालाही साधू संत म्हणता येणार नाही. त्याला राग कशाचा यायला पाहिजे? ऐसे कळले उत्तम, ज्याला हे सगळ्यात सर्वोत्तम ज्ञान, सर्वोत्तम विचार कळला तो खरा साधू. ब्रीद बांधिले चरणी नये दाविता करणी, केवळ वेळ क्रोधाचा उगवला ब्रीद, या पायाला हे ब्रीद बांधलेलं आहे, एखाद्या गोष्टीला ते सांगितलेलं आहे. हे पायांमध्ये ब्रीद बांधणं म्हणजे पायाला या गोष्टीची चाड लावलेली आहे. नये दाविता करणे, करून दाखवायचं आहे किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण जे काही करत आहोत या गोष्टीचं क्रोधाने उत्तर देणं, ती क्रिया सगळ्या लोकांना समजून सांगणं, मी काय करू शकतो असं आपण जर सांगितलं, असं जर आपण दाखवलं तर आपल्याला हा उगवलेला जो क्रोध आहे, तुमच्यात निर्माण झालेला क्रोध आहे, हा क्रोध अवघा फोल योग, योग याचा अर्थ तुमच्यामध्ये असलेला येण्याचा, सृष्टीमध्ये निर्माण होण्याचा योग आहे, तो योग फोल झाला असं म्हणायला हरकत नाही. हा अभंग अजून रचनात्मक दृष्टिकोनातनं जर बघितला तर हा अभंग थोडा आध्यात्मिकदृष्ट्या गूढ आहे. ऐसी थोर दृष्टी धरा, तुमची जी दृष्टी आहे ना ही विश्वव्यापक असली पाहिजे. या सृष्टीमध्ये आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये क्रोधाला जवळ न ठेवता आज आपण जर आपणा झोपडीच्या आतच बांधून ठेवू लागला तर आपणास प्राप्त झालेला परब्रह्म स्वरूपाचा अमृताचा योग वाया गेला म्हणायचा. असंच जर म्हणायचं असेल तर आपण जर काही क्रोधरूपी जर समजा कुठली गोष्ट जर या सगळ्यांना जर आपण धारण करून नाकारलीत, नये दाविता करणे, ब्रीद बांधिले चरणी नये दाविता करणे, आपण जर हे नाकारलं, आपण जर हे जर ब्रीद पायाखाली तुडवलं आणि जर आपण हा बोधामृताचा जो सागर आहे या समोरच्या लोकांपुढे जर उघडा केला नाही, त्यांना सांगितला नाहीत माऊली, तर संपूर्ण योग तुमच्या येण्याचं कारण, या सृष्टीत जन्माला येण्याचं आपलं कारण फोल ठरेल. आपला जन्म फुकट जाईल, आपला अवतार, आपलं कार्य हे फुकट जाईल. या सृष्टीतलं आपलं अवतार कार्य आहे. आपल्याला ही गीता मराठीमध्ये सांगायची आहे, आपल्याला ही गीता, गीतेचं ज्ञान या लोकांना त्यांच्याच भाषेत उलगडून दाखवायचं आहे. हे उलगडून दाखवायचं ज्ञान अर्धवट राहील आणि या लोकांना तुमच्याशिवाय तरणोपाय नाही आणि हे पुन्हा तसेच अज्ञानी या जगामध्ये अज्ञानीच राहतील. या लोकांना बोधामृत पाजायचं आहे अशी दृष्टी धरा, अशी थोर.
फक्त एवढंच मनासमोर ठेवा, एवढंच तुमच्या डोळ्यासमोर ठेवा की या लोकांना आपल्याला बोधामृत पाजायचं आहे आणि त्याच्यासाठीच आपल्याला जन्म घेतलेला आहे. या अवतार कार्याचं तुम्ही स्वतःहून एकदा चिंतन करा आणि ताटी उघडा ज्ञानेश्वरा. दोन्ही अभंग एकमेकाला जोडून आहेत, खूप सुंदर आहेत. दोन्ही अभंगांमध्ये एक गूढ अर्थ आहे आणि एक आध्यात्मिक ज्ञानार्थ आहे. गूढ अर्थ असा आहे की या सगळ्या सृष्टीमध्ये सगळेजण निघून जाणारे आहेत, कोणाचाच क्रोध करणं हा मूर्खपणा आहे. हा पहिला गूढ अर्थ आहे. आणि दुसरा यातला ज्ञानार्थ असा आहे, आपल्याला जे जे काही आपल्याजवळ आहे ते ते सगळं या सृष्टीत दान करून जायचं आहे. मग ते ज्ञान असू दे अथवा संपत्ती असू दे अथवा आपल्याकडे असलेले विचार असू देत, जे जे काही आपल्याकडे चांगलं आहे, ज्या ज्या गोष्टी भगवंतांनी आपल्याला इतरांपेक्षा उत्तम दिलेल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी या सृष्टीमध्ये समोरच्या असलेल्या अज्ञानी लोकांना बहाल करून जायचं आहे. हा ज्ञानार्थ आहे. कुठलीच अपेक्षा न बाळगता, कुठलीही अपेक्षा समाजाकडून न बाळगता हे सगळं ज्ञान या समाजाला देऊन जायचं आहे. हा सगळ्यात मोठा ज्ञानार्थ. दोन्ही अभंग सुंदर होते, प्रवचनही खूप सुंदर होतं आजचं. आणि या प्रवचनामध्ये हा सगळ्यात घेण्यासारखा मोठा भाग आहे की आपल्याला इथून आनंदाने सगळ्यांनाच जायचं आहे, कोणाचाच राग धरायचा नाही, ज्ञानार्थ घ्यायचा आहे, आपल्याला जे जे आहे ते द्यायचं आहे. हे आपल्या अंगामध्ये आजपासून बाणवायला सुरुवात करा. तुमची 90% दुःख इथे संपून जातील, दुःखाची कारणच तुमची संपून जातील. हे करून बघा, आत्मसात करून बघा. उपदेश जरी केलेला मुक्ताईंनी असला, प्रश्न जरी माऊलींना असला, तरी तो आपल्याला तंतोतंत लागू पडतो या सृष्टीमध्ये. मुक्ताईंचा उद्देश, उपदेश आणि ज्ञानार्थ, गूढ अर्थ समजून घेऊया, आत्मसात करूया, त्याच्यावर जगण्याचा प्रयत्न करूया. हे प्रवचन आज इथेच थांबवतो. पुढच्या प्रवचनात आपण पुन्हा भेटू. तुर्तास थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.